नमस्कार मंडळी, मराठी चित्रपटसृष्टीतील अष्टपैलू व्यक्तिमत्व, उत्कृष्ट अभिनेता आणि धर्मवीर फेम प्रसाद ओकचं लवकरच प्रमोशन होणार आहे. प्रसाद ओक यांचा मोठा मुलगा सार्थक ओक याचा नुकताच साखरपुडा पार पडला असून सध्या सोशल मीडियावर ओक कुटुंबाच्या भावी सुनेची जोरदार चर्चा रंगली आहे. ग्लॅमर चंदेरी दुनियेत वावरणाऱ्या कुटुंबात येणारी ही सून नेमकी कोण आहे आणि ती काय करते हे जाणून घेण्यासाठी चाहते कमालीचे उत्सुक आहे. प्रसाद आणि मंजिरी ओक यांची भावी सून रितू ही चंदेरी दुनियेपासून पूर्णपणे लांब आहे. अभिनेत्री अमृता खानविलकरने साखरपुड्याचे फोटो शेअर केल्यानंतर रितूचं नाव समोर आलं. रितूने तिचं उच्च शिक्षण जर्मनीमध्ये पूर्ण केलं असून ती पेशाने एक फिजिओथेरपिस्ट आहे. सार्थक आणि रितू यांची लव्ह स्टोरी नक्की कशी सुरू झाली हे जरी गुपित असलं तरी सार्थक ही शिक्षणासाठी परदेशात असल्याने तेथेच या दोघांची मनं जुळली असावी असा अंदाज वर्तवला जात आहे. साखरपुड्यानंतर सोशल मीडियावर एक व्हिडिओ तुफान व्हायरल झाला, ज्याने नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं. या व्हिडिओमध्ये रितूने पिवळ्या रंगाची नऊवारी साडी नेसली असून ती अस्सल मराठमोळ्या रूपात दिसत आहे. विशेष म्हणजे सासूबाई मंजिरी ओक स्वतः आपल्या लाडक्या सुनेला तयार करताना, तिचं कौतुक करताना दिसत आहे. सासू सुनेचं हे प्रेमाचं बॉन्डिंग पाहून चाहत्यांनी कमेंट्स करत त्यांचं कौतुक केलं आहे. सार्थक आणि रितूचा साखरपुड्याचा सोहळा अतिशय दिमाखात पार पडला. या सोहळ्याला मराठी इंडस्ट्रीतील दिग्गजांनी हजेरी लावली. महाराष्ट्राची हास्यजत्रा fame Sameer Chougule, chocolate boy Swapnil Joshi, Amruta Khanvilkar यांसारख्या कलाकारांनी उपस्थित राहून ओक कुटुंबाच्या आनंदात भर घातली. प्रसाद, मंजिरी, सार्थक आणि छोटा मुलगा मयंक या सगळ्यांनीच यावेळी पारंपरिक वेशभूषाला पसंती दिली होती. साखरपुडा तर दणक्यात झाला, पण आता चाहत्यांना प्रतीक्षा आहे ती या दोघांच्या लग्नाची. ओक कुटुंबाने अद्याप लग्नाची तारीख जाहीर केली नाही, तरीही 2026मध्ये हा विवाह सोहळा पार पडण्याची शक्यता आहे. रितूचं इंस्टाग्राम अकाउंट प्रायव्हेट असलं तरी तिच्या बायोमधून.